नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण तोरणाची डिझाईनचा एक पॅटर्न बघतोय आणि आधी दोन व्हिडिओ झालेले आहेत. आता पुढचा व्हिडिओ ही पुढची डिझाईन. हां, निम्मा व्हिडिओ झालेला आहे, निम्मी डिझाईन झालेली आहे. त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत बघितलं होतं, वाढवायचं नाही आहे, हा आता पुढे कमी कमी म्हणजे जो पॅटर्न आधी विणलेला आहे तोच सेम पुढे विणायचा आहे, जेणेकरून फुलाची प्रॉपर डिझाईन तयार होईल. हा मध्य झाला, ठीक आहे. आता ह्या प्रत्येक खांबावर खांब आपण विणलेले आहेत, हे 7 खांब विणलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पलटी मारून घ्यायचं आहे आणि 7 खांब विणलेले आहेत. पुन्हा 5 साकळ्या, 2 3 4 5 या खांबावर खांब, पुन्हा 5 साकळ्या, 1 2 3 4 5 आणि ह्या खांबावर खांब. आता पुढचे जे बाकीचे खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर आपल्याला खांब विणायचे आहेत. प्रत्येक खांबावर खांब विणायचा. आता पुढचा जो गॅप आहे 5 साकळ्यांचा, सॉरी हे बघा, प्रत्येक खांबावर खांब विणलेला आहे. इथे 5 साकळ्या, मुखाखांब 5 साकळ्या आणि परत पुढच्या 7 खांबावर खांब विणलेले आहेत. आता पुढचा जो 5 साकळ्यांचा गॅप आहे तिथे आपण पुन्हा 5 खांब विणायचे आहेत. 1, त्या गॅपमध्ये 5 खांब विणायचे आहेत. 2 3 4 आणि 5. ठीक आहे, हे 5 खांब आपण या गॅपमध्ये विणलेले आहेत. आता पुढच्या खांबावर खांब, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या लाईन आपण काउंट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9. ही 9वी लाईन म्हणजे आपला मध्य झाला. आता ही 9व्या लाईनीनंतर परत पाठी यायचं आहे. जी 8वी लाईन आपण विणलेली आहे ती सेम वरती विणायची आहे. आणि असंच हा सेम जो खाली पॅटर्न आहे 8 7 6 5 4 3 2 हा सेम पुढे आपल्याला विणत जायचा आहे. काही चेंज करायचा नाही आहे, सेम तसं विणत जायचं आहे. मी तुम्हाला विणून दाखवते, ठीक आहे. आता 1 2 3, 3 साखळ्या, 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुखाखांब, पुन्हा 3 साखळ्या, 2 3 खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 2 3 4 5, शेवटच्या खांबावर खांब. ठीक आहे, पुन्हा 3 साखळ्या, 3 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर 3 साखळ्या, पुन्हा खांबावर खांब. ठीक आहे, पुन्हा हा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 5 खांब विणून घ्यायचे आहेत. 2 3 4 आणि 5. पुन्हा पहिला जो खांब आहे त्या खांबावर खांब आणि पुढच्या प्रत्येक खांबावर आपल्याला पुढे जे 6 खांब राहिलेले आहेत त्या प्रत्येक खांबावर आपल्याला खांब विणायचे आहेत. ओके, हे खांब आपण विणून झालेले आहेत. आता पुन्हा 2 साखळ्या, 2 साखळ्या आणि तिसऱ्या साखळीत खांब विणायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं असणार आहे ही लाईन मध्य झाला आणि या लाईनप्रमाणे 8व्या लाईनप्रमाणे आपण पुढची 10वी लाईन विणलेली आहे. ओके, आता मगाशी सांगितलं तसं 8 7 6 5 4 3 2 1 त्याप्रमाणे पुढचं विणत जायचं आहे आणि सेम हीच डिझाईन पुढे आपल्याला विणलेली भेटणार आहे. आता पुढे आता आपल्याला काय करायचं आहे, 5 साखळ्या विणाय घ्यायच्या आहेत आणि या लाईनप्रमाणे आपल्याला विणत जायचं आहे. 5 साखळ्या विणल्या, पुन्हा पहिल्या खांबावर खांब, इथे जसं 5 साखळ्या घेतल्या आहेत, 1 2 3 4 5, पुन्हा शेवटच्या खांबावर खांब. ठीक आहे, आता या लाईनमध्ये जसं प्रत्येक खांबावर खांब विणलेला आहे तसं प्रत्येक खांबावर खांब विणायचा आहे. 2 4 झाले, 5 6 आणि 7. ठीक आहे, आता 5 साखळ्या, 1 2 3 4 5. इथे जसं खांब घेतला आहे तसं इथे खांबावर खांब.
पुन्हा 3 साखळ्या, 2 3, इथल्याप्रमाणे 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, पुन्हा खांबावर खांब. आता पुढे पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5 आणि पुन्हा खांबावर खांब. आता पुन्हा पुढे 7 खांब विणायचे आहेत. हा खांब धरून 7 खांब म्हणजे अजून 6 खांब आपल्याला विणायचे आहेत. एक विणलेला आहे, हा 3 4 4 5 6 आणि 7. ठीक, आता हे 7 खांब विणून झाले. 5 साखळ्या, 1 2 3 4 5, खांबावर खांब. पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3. हे बघा इथे जसं विणलं आहे तसं सेम 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, पुन्हा खांबावर खांब. आता इथे गॅपमध्ये 5 खांब विणायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5, पुन्हा खांबावर खांब. ठीक आहे, आता पुन्हा 3 साखळ्या, 2 3, हे पलटी मारायचं आणि पुन्हा प्रत्येक खांबावर खांब विणत जायचं आहे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने ही लाईन विणली तसंच ही लाईन आपण सेम तीच बघून विणलेली आहे, काही फरक केलेला नाही आहे. तसंच आपण एक एक करून विणून हा पॅटर्न तयार करून घेऊया. पद्धतीने आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता मी आधी सांगितल्याप्रमाणे हा जो मध्य आहे त्या 9 लाईन आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, नववी लाईन हा मध्य आहे आणि नवव्या लाईनीपासून पुढे आपल्याला सेम जे आधी विणलेलं आहे फक्त उलटं घ्यायचं आहे. 8 8 7 असं करायचं आहे. 8 7 6 5 4 3 2 1. ठीक आहे, हे बघा ही शेवटचं प्रत्येक वेळी 5 साखळ्या एक खांब, 5 साखळ्या एक खांब, आणि हा इथे 5 साखळ्या एक खांब, 5 साखळ्या एक खांब, म्हणजे 8पासून पुढे 9 10 11 12 13 14 15 16 या 16 लाईनी आपल्याला पहिल्या ज्या 8 आहेत त्याचप्रमाणे पुढच्या विणायच्या आहेत. हा तोरणाचा एक पॅटर्न तयार झालेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. काही जर समजलं नसेल तर प्लीज कळवा, कमेंट करा, म्हणजे मी पुन्हा तुम्हाला समजावून सांगेन. हे खूप सोपं आहे, फक्त पहिल्या 9 लाईनी आपल्याला व्यवस्थित विणता आल्या की पुढच्या 8 लाईन आपल्याला सहज विणता येतील. ठीक आहे, तुम्हाला कोणता हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता. मी फक्त तोरणाचा एक पॅटर्न दाखवलेला आहे, कारण की अजून बरेच पॅटर्न वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत माझ्याकडे ज्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. टाईम लिमिट्स असल्यामुळे मला ते दाखवता येत नाही आहेत, म्हणून मी एक छोटे छोटे पॅटर्न मी तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, डिझाईन आवडली तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेऊन. पुन्हा एकदा नीट राहा, काळजी घ्या. बाय.